श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा स्वरूप का धारण केले? वाचा ही कथा. एका प्रसंगात भक्तांसाठी स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा रूप धारण केले. स्वामींच्या या अन्नपूर्णा स्वरूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते. नेमके काय घडले जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा एवढीच विनंती करते, कारण तुम्हालाही समजेल की का स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा यांचे का रूप धारण केले होते. स्वामी समर्थ महाराजांची लीला अगाध असल्याचा प्रत्यय अनेकांना आला आहे. आजच्याच काळातही स्वामींचे अनुभव आलेली माणसं हजारोच्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतील. स्वामी कृपेचा कृतकृत्य भाव प्रत्येकाच्या बोलण्यात वागण्यात आल्याचे प्रकर्षाने दिसून येते. स्वामी समर्थ महाराजांनी अनेक भक्तांना वेळोवेळी मदत केल्याचे दिसून येते. अनेक कथा अनुभव यातून स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना कधीही एकटे पडू देत नसत हेच स्पष्ट होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा केवळ विश्वासाचा मंत्र नाही, तर खुद्द स्वामींचा शुभ आशीर्वाद आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशी अनेकांची आजही श्रद्धा आहे. असाच एका प्रसंगातून भक्तांसाठी स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा रूप धारण केले. स्वामींच्या या अन्नपूर्णा स्वरूपाचे पूजन ठिकठिकाणी केले जाते. नेमके काय घडले होते जाणून घेऊया हा प्रसंग की स्वामी समर्थ महाराज. चला तर जाणून घेऊया तो कोणता असा प्रसंग होता. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. भारतीय संस्कृतीत परंपरानुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानले जाते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी असाच एका प्रसंगी सेवेकरांना प्रसाद भोजन दिले. झाले असे की कोनाळी गावाच्या रानातून जाताना स्वामींबरोबर श्रीपाद भटासह सुमारे 100 सेवेकरी होते. दिवसभर चालून चालून त्यांना सर्वांना खूप भूक लागली होती. आणखी काही अंतर थोडे चालून पार केल्यानंतर स्वामी एका शेतात बसले. खुद्द स्वामी आलेत म्हटल्यावर तेथील शेतकऱ्यांनी स्वामींना फलाहार दिला, पाणी दिले. मग तेथे स्वामींना फलाहार ग्रहण केला. मात्र इतरांच्या भोजनाचे काय, हा प्रश्न सर्वांनाच पडला. तेवढ्यात स्वामी सर्वांना म्हणाले की त्या आम्रवृक्षाखाली जा. श्रीपाद भटासह आलेल्या सेवेकऱ्यांना वाटले की तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र स्वामीवर पूर्ण श्रद्धा होती, विश्वास होता. श्रीपाद भट काही न बोलता त्यातील काही सेवेकऱ्यांना घेऊन आम्रवृक्षाखाली गेले. तेथे एक वृद्ध सुहासनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटांनी चौकशी केल्यानंतर ती महिला म्हणाली की आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती, मात्र अजून ती आलेली नाहीत. सूर्यास्त होत आला आहे, आत्ता कोणी येईल असं वाटत नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे अन्न ग्रहण करावे. वृद्ध सुहासिनी महिलेने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य सेवेकरी स्वामींकडे जाण्यास निघाले. श्रीपाद भटांनी त्या सुहासिनी महिलेसह स्वामीकडे येण्याचा आग्रह केला. मात्र तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते, असे म्हणून त्यांनी श्रीपाद भटांना पुढे पाठवून दिले. श्रीपाद भटांनी सर्व सेवेकऱ्यांना जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थ इल महाराजांनीच सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्यांचे भाग्य ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभले. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचे अन्नपूर्णा स्वरूपात सर्वत्र पूजन होऊ लागले अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.